काँग्रेसने राजकीयदृष्ट्या प्रेरित सर्वेक्षणांना प्राधान्य दिलं, जे केवळ निवडणुकीच्या फायद्यासाठी जाती आधारित विभाजन वाढवण्यास फायदेशीर ठरले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात भाजप पारदर्शक, समावेशक आणि वैज्ञानिक असलेली योग्य देशव्यापी जात जनगणना करण्यासाठी जोर देत आहे. केवळ खऱ्या जाती जनगणनेमुळेच त्या त्या राज्यातील सरकारांना राजकीयदृष्ट्या प्रेरित अपूर्ण सर्वेक्षणावर कोट्यावधींचा खर्च करण्यापासून रोखता येईल. दोन हजार पंधरामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सामाजिक आर्थिक सर्वेक्षण केले. नंतर तो अहवाल नऊ वर्षे दडपून ठेवला. का? तर त्यामुळे काही समुदाय अस्वस्थ झाले होते. गेल्या काही दशकांपासून Congress पक्ष सामाजिक न्यायाचे कायम समर्थन करत असल्याचा दावा करत आहे. तरीही जातीच्या जनगणनेबाबतचा त्यांचा ट्रॅक रेकॉर्ड वास्तव्यात वेगळी परिस्थिती दाखवणार आहे, ज्यात प्रामुख्याने पद्धतशीररित्या करण्यात आलेले दुर्लक्ष, धोरणात्मक दुटप्पी भूमिका आणि आश्वासनांची वेळोवेळी अपूर्तता या गोष्टी प्रामुख्याने उघडकीस आल्या आहेत. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसने सातत्याने व्यापक जातीची जनगणना करणे वारंवार टाळल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातो, ज्यामुळे देशाला महत्त्वपूर्ण डेटापासून कायमच वंचित राहावं लागलंय. जातीय जनगणना इतर मागासवर्गीय आणि सामान्य श्रेणीसह सर्व जातीच्या लोकसंख्याशास्त्रीय आणि आर्थिक स्थितीबद्दल महत्त्वपूर्ण माहिती प्रदान करतो. त्यांच्या विकासासाठी हा डेटा महत्त्वपूर्ण असतो, परंतु काँग्रेसने त्याकडे दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळाले. भारताच्या स्वातंत्र्यापासून काँग्रेसने जातीय जनगणनेच्या मागणीकडे दुर्लक्ष केल्याचा निर्णय घेतला. जाती आधारित लोकसंख्याशास्त्रावरील महत्त्वपूर्ण डेटा गोळा करण्यात सक्रियपणे अडथळा आणला. शेवटचा व्यापक जातीचा डेटा एकोणावीसशे एकतीस मध्ये ब्रिटिश राजवटीत गोळा करण्यात आला होता आणि एकोणावीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेत जातीची माहिती समाविष्ट असली तरी दुसऱ्या महायुद्धातील अडचणींमुळे तो कधीही जाहीर झालाच नाही. एकोणावीसशे एक्कावन्न मध्ये जेव्हा देशाने पहिली जनगणना केली तेव्हा काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारने जातीय जनगणना पूर्णपणे रद्द करण्याचा निर्णय घेतला. यात आर्थिक अडचण काहीही नव्हती, हा मुद्दाम केलेला राजकीय डाव होता, अशी टीका विरोधकांकडून केली जाते. दुसरी बाब म्हणजे काँग्रेसने ओबीसींचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्रादेशिक पक्षांच्या आव्हानांकडे कायमच दुर्लक्ष केले आहे, जे संसाधनांचा आणि राजकीय प्रतिनिधित्वाचा योग्य वाटा मिळवण्यासाठी जाती आधारित डेटाची मागणी करीत होते. या अन्यायाचे निराकरण करण्यासाठी अनेक वेळा संधी असूनही काँग्रेसने सातत्याने कृती करण्यास कायम कानाडोळा केला. वेळोवेळी पक्षाने यथास्थिती राखण्याचा पर्याय निवडला, ज्यामुळे मागासवर्गीय समुदायांना त्यांना मिळणाऱ्या लाभ आणि अनेक महत्त्वाच्या बाबींपासून दूर ठेवले. दोन हजार दहा मध्ये दशकातील जनगणना जवळ येत असताना कायदा मंत्री एम वीरप्पा मोईली यांनी पंतप्रधान मनमोहन सिंग यांना दोन हजार अकराच्या जनगणनेत जातीचा डेटा समाविष्ट करण्याची विनंती केली. तरीही काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारने लॉजिस्टिक आव्हानांचा हवाला देत आणि कधी कधी जातीच्या गणनेचे महत्त्व कमी लेखत ही विनंती फेटाळून लावली.
वाढत्या दबावाला न जुमानता काँग्रेसने दोन हजार अकरामध्ये सामाजिक आर्थिक जात जनगणना करण्यास सहमती दर्शवली. तथापि हे सर्वेक्षण मुख्य जनगणनेपासून वेगळे करण्यात आले, ज्यामुळे त्यांची प्रभावीता आणि विश्वासार्हता मर्यादित झाली. जरी एस ई सी सीने करदात्यांना जवळजवळ पाच हजार कोटी रुपये खर्च केले असले तरी पारदर्शकतेचे त्यांचे आश्वासन पूर्ण करण्यात ते अपयशी ठरले. दोन हजार सोळामध्ये सामाजिक आर्थिक डेटा अखेर जाहीर करण्यात आला, तरी जातीचा डेटा सोयीस्करपणे रोखण्यात आला आणि तो आजपर्यंत कधीच प्रकाशित करण्यात आला नाही. काँग्रेसच्या या निर्णयामुळे ओबीसी, एस सी आणि एस टींना राजकीय प्रक्रियेत योग्य वाटा मिळालाच नाही. गेल्या तीन वर्षात बिहार, तेलंगणा, आंध्र प्रदेश या नॉन भाजप शासित राज्यांनी जात सर्वेक्षण केले, तरीही कर्नाटकचा या मुद्द्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन अत्यंत संशयास्पद आहे. सर्वेक्षण केले गेले तेव्हा ही सर्व राज्य नॉन बीजेपी प्रशासनाद्वारे चालणारी आहेत. अलीकडच्या काळात बिहार, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश सारख्या नॉन बीजेपी राज्यांनी जाती सर्वेक्षण केले, परंतु कर्नाटकचा या मुद्द्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन कायमच वेगळा राहिला आहे. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील कर्नाटकातील Congress सरकारने दोन हजार पंधरामध्ये सामाजिक, आर्थिक आणि शिक्षण सर्वेक्षण सुरू केले. तथापि पूर्ण होऊनही अहवाल वर्षानुवर्षे दाबून ठेवला. फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये Congress नेतृत्वाच्या दबावाखाली अखेर तो प्रसिद्ध करावा लागला. उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, जे Congress कर्नाटकसह देशातील प्रमुख नेते आहेत, यांनीही अहवालाच्या प्रकाशनाला विरोध केला, कारण वोक्कालिगा आणि लिंगायत सारख्या प्रभावशाली समुदायांकडून प्रतिक्रिया येण्याची भीती होती. विलंब आणि पारदर्शकतेच्या अभावामुळे सामाजिक न्यायासाठी काँग्रेसच्या खऱ्या वचनबद्धतेबद्दल कायम शंका निर्माण झाल्या. व्यापक आणि पारदर्शक जात जनगणना करण्याऐवजी काँग्रेसने राजकीयदृष्ट्या प्रेरित सर्वेक्षणांना प्राधान्य दिलं, जे केवळ निवडणुकीच्या फायद्यासाठी जाती आधारित विभाजन वाढवण्यास फायदेशीर ठरले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या काळात भाजप पारदर्शक, समावेशक आणि वैज्ञानिक असलेली योग्य देशव्यापी जात जनगणना करण्यासाठी जोर देत आहे. केवळ खऱ्या जाती जनगणनेमुळेच त्या त्या राज्यातील सरकारांना राजकीयदृष्ट्या प्रेरित अपूर्ण सर्वेक्षणावर कोट्यवधींचा खर्च करण्यापासून रोखता येईल. दोन हजार पंधरामध्ये काँग्रेसचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सामाजिक आर्थिक सर्वेक्षण केले. नंतर तो अहवाल नऊ वर्षे दडपून ठेवला. का तर त्यामुळे काही समुदाय अस्वस्थ झाले होते. काँग्रेसला सत्य नको होतं, त्यांना नियंत्रण हवे होते, अशी टीका विरोधकांनी केली. मोदी सरकारच्या नेतृत्वाखालील अनुसूचित जातींसाठी अंतर्गत आरक्षण शोधण्यासाठी एक राष्ट्रीय समिती नियुक्त करण्यात आली, जी ऐतिहासिक असमतोल दूर करण्याचा स्पष्ट आणि निर्णायक हेतू दर्शवते. या सक्रिय दृष्टिकोनाने इतर राज्यांसाठी सूर निश्चित केला, ज्यामुळे तेलंगणासारख्या काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारांनाही त्याचे अनुकरण करावे लागले. तेलंगणाचा दोन हजार चोवीसचा सामाजिक, शैक्षणिक, रोजगार, आर्थिक जात सर्वेक्षण, ज्यामध्ये राज्याच्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकसंख्येचा समावेश होता, तो फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये पूर्ण झाला.
जाती जनगणना म्हणून पाहिले जाणारे हे सर्वेक्षण शिक्षण, रोजगार, उत्पन्न आणि सामाजिक गतिशीलता यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये खोलवर गेले. कर्नाटकात सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील सरकारने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये अंतर्गत आरक्षणावरील आयोगाचे प्रमुख म्हणून न्यायमूर्ती नागमोहन दास यांची नियुक्ती करून असेच पाऊल उचलले. अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण करण्यास परवानगी देणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर हे घडले. संपूर्ण वैज्ञानिक दृष्टिकोनाचे आश्वासन देऊनही आयोगाचा अहवाल सादर करण्यात आला आणि त्याचे निष्कर्ष अजूनही धूळ खात पडले आहेत. सिद्धरामय्या सत्तेत परतले तरीही आयोगाच्या शिफारसी, ज्या एकशे एक अनुसूचित जाती उपसमूहांमध्ये न्याय वितरण सुनिश्चित करण्याच्या होत्या, त्या अंमलात आणल्या गेल्या नाहीत. काँग्रेसच्या नेतृत्वातील युपीए सरकारच्या काळात दोन हजार अकरामध्ये जातींचा डेटा गोळा करण्याच्या उद्देशाने एस ई सी सी सुरू करण्यात आली. तथापि जाती विशिष्ट डेटा कधीही सार्वजनिक करण्यात आला नाही, ज्यामुळे त्यांच्या पारदर्शकतेबद्दल आणि हा डेटा जाहीर करण्यास पक्षाच्या अनिच्छेबद्दल प्रश्न निर्माण झाले. या गुप्ततेमुळे डेटा लपवण्याच्या खऱ्या कारणांवर टीका झाली. एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात मंडल आयोगाने जात जनगणनेच्या डेटावरील आधारित ओबीसींसाठी सत्तावीस टक्के आरक्षणाची शिफारस केली, जी अखेर एकोणावीसशे नव्वद मध्ये लागू करण्यात आली. काँग्रेसने आरक्षण धोरणाला पाठिंबा दिला असला तरी सकारात्मक कृतीसाठी सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकांची योग्य ओळख सुनिश्चित करण्यासाठी तपशीलवार आणि अद्ययावत जात जनगणना पुढे न केल्याबद्दल टीका केली जात आहे. काँग्रेसवर ऐतिहासिकदृष्ट्या जात आधारित जनगणनेला विसंगतपणे समर्थन किंवा विरोध केल्याचा आरोप आहे. जरी त्यांनी एस ई सी सी सुरू केला असला तरी व्यापक जात जनगणनेच्या बाजूने ठोस पावले उचलण्यात त्यांचा संकोच आणि अपयश यामुळे जाती आधारित कल्याणासाठी त्यांच्या खऱ्या वचनबद्धतेबद्दल चिंता निर्माण झाली आहे. टीकाकारांचा असा युक्तिवाद आहे की काँग्रेसने अनेकदा खऱ्या धोरणात्मक कृतीऐवजी राजकीय फायद्यासाठी जातीचा मुद्दा वापरला. उदाहरणार्थ, एस ई सी सी जातीचा डेटा जाहीर करण्यात झालेला विलंब राजकीय गणितांमुळे असू शकतो, जिथे पक्षाला भीती होती की डेटा त्यांच्या मतपेटीच्या राजकारणावर परिणाम करू शकतो. राष्ट्रीय जातीय जनगणना ही केवळ संख्यांबद्दल नाही, ती सामाजिक वास्तव स्वीकारल्याबद्दल, असमानतेकडे लक्ष देण्याबद्दल आणि भारताच्या विकासाच्या गाथेत प्रत्येक समुदायाला त्याचा योग्य वाटा मिळेल याची खात्री करण्याबद्दल आहे. काँग्रेसकडे कृती करण्यासाठी दशकांचा वेळ होता, परंतु त्यांनी उशीर, गुप्तता आणि राजकीय सोयींचा पर्याय निवडला, असा आरोप काँग्रेसवर केला जातो. भाजपकडून आताही अस्पष्टता संपवून भारताचा खरा चेहरा दाखवणारी जातीय जनगणना करण्यासाठी पावले उचलली जात आहेत, असं भाजप समर्थकांचं म्हणणं आहे.
Subscribe to Oneindia and never miss an update.